अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, येत्या 14 तारखेला म्हणजेच परवा आहे संकष्टी चतुर्थी. तर आज आपण पाहणार आहोत मंगळवारची सेवा, गणपतीची सेवा, मंगळवारची सेवा, संकटमोचन सेवा ही आज आपण पाहणार आहोत, जी आपल्याला प्रदीप दादांनी दिलेली आहे. प्रदीप दादांनी दिलेली कोणतीही सेवा कधीही वाया जात नाही. त्यांनी दिलेली ही सेवा जर आपण मनोभावे त्या सेवेवरती विश्वास ठेवून जर ही सेवा केली तर त्या सेवेचे आपल्याला अगणित असे म्हणजे आपण मागायला जातो एक वस्तू पण आपल्याला त्याचं फळ अनेक पटीने मिळत असतं. अशा पद्धतीने या सेवेचं महत्व आहे. त्यामुळे प्रदीप दादांनी दिलेली सेवा ही कधीच वाया जात नाही. फक्त त्या सेवेवरती विश्वास हवा. कधीही सेवा करताना मी ज्या कामासाठी ही सेवा करते किंवा करतोय ते काम पूर्ण होईल का अशी देखील मनात कधी शंका आणायची नाही. फक्त पॉझिटिव्हिटी एवढंच बोलायचं की मी जे काम करतोय किंवा जे मी कामासाठी जे कोणती सेवा करते ते पूर्ण होणार म्हणजे होणारच. पॉझिटिव्हिटीने बोलायचं की भविष्यात माझ्यासोबत अशा पद्धतीने चांगलंच होणार आहे. म्हणजे प्रत्येक गोष्ट पॉझिटिव्हिटीने बोलायची, कधीही निगेटिव्हिटी आपल्या मनात देखील आणि डोक्यात देखील येऊन द्यायची नाही. बघा, प्रदीप दादांनी जी दिलेली सेवा आहे, गणपतीची सेवा, मंगळवारची सेवा किंवा संकष्टी किंवा अंगारक योगावरती केली जाणारी सेवा, म्हणजेच आपण ही सेवा या सेवेला सुरुवात संकष्टीपासून करू शकतो, अंगारक योगावरती करू शकतो किंवा कोणत्याही आठवड्यातल्या कोणत्याही मंगळवारपासून आपण या सेवेला सुरुवात करू शकतो. जो मंत्र सांगणार आहे तो मंत्र बोलण्या अगोदर तुम्हाला गणपती मंदिरात जायचं आहे. आपल्या जवळपास प्रत्येक गावामध्ये एक तरी गणपतीचं मंदिर असतंच, असं नाहीये की गणपतीचं मंदिर नाहीये. आपल्या जवळपास असलेल्या गणपती बाप्पाच्या मंदिरात तुम्हाला जायचं आहे. ज्या ज्या वस्तू तुम्हाला मी सांगणार आहे त्या वस्तू, ते साहित्य तुम्हाला आदल्या दिवशीच म्हणजे उद्या तुम्ही तयारी करून ठेवा आणि त्या वस्तू तुम्हाला सकाळी मंदिरामध्ये घेऊन जायच्या आहेत. आता ही सेवा कशासाठी करायची ते अगोदर समजून घ्या, कारण यावरती मी भरपूर व्हिडिओ बनवलेत I think, पण अजून देखील भरपूर जणांचे प्रश्न येतात, ते देखील मी त्या प्रश्नांचं देखील उत्तर याच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता कृपया कळकळीची विनंती आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला व्यवस्थित इन डिटेल मध्ये भेटतील. बघा, ही सेवा एखाद्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये तुम्ही कार्यरत आहात किंवा शैक्षणिक क्षेत्रामध्ये तुमचं शिक्षण वगैरे सुरू आहे व्यवस्थित, तुमचं करिअर तुम्हाला मनासारखं घडवायचं आहे, नोकरीची संधी तुम्हाला मिळवून घ्यायची आहे किंवा गव्हर्नमेंट जॉब वगैरे हवा आहे, तुम्हाला संतती नाहीये, विवाह होत नाहीये, तुमच्या जीवनातल्या आर्थिक अडचणी आहेत, कोणत्याही समस्यावरती समस्या तुमच्या जीवनात सुरू असेल त्या समस्येतून बाहेर पडण्यासाठी बाप्पा आपले कोण आहेत, विघ्नहर्ता आहे. आपल्या प्रत्येक संकटातून आपल्याला अलगद ते बाहेर काढत असतात. त्यामुळे आपल्याला गणपती बाप्पाची ही सेवा आवर्जून करायची आहे. आणि ही सेवा तुमच्या जीवनातील कोणत्याही आर्थिक अडचणी असो किंवा अन्य कोणत्याही अडचणी असो, त्या सगळ्यावरती जालीम औषध कोणतं तरी या सेवेचं आहे. त्यामुळे या सेवेला अतिशय महत्व आहे.
बघा, संकटमोचन तुम्ही कधीही प्रदीप दादाला कधी कॉन्टॅक्ट केला म्हणजे व्हॉट्सअपवरच ते मेसेज सांगतात आपल्याला काय ते, तुमची कोणतीही तुम्ही शंका सांगितली या संबंधीची तर तुम्हाला संकटमोचन सेवा देखील दिली जाते आणि अन्य दुसऱ्या देखील सेवा दिल्या जातात बरं का. मग संकटमोचन सेवा ही 120 दिवसांची असणार आहे. 120 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता साहित्य काय काय लागणार आहे ते अगोदर समजून घ्या. बघा, तुम्हाला गणपती मंदिरात जायचं आहे. गणपती मंदिरात जाताना तुम्हाला साहित्य गोळा करायचं आहे. एक ताट घ्या, ताटामध्ये तुम्हाला जे जे साहित्य सांगते ते घ्यायचं आहे. सगळ्यात अगोदर तुम्हाला एक नारळ लागणार आहे. एक नारळ पाण्याने भरलेला असावा. 2 विड्याची पाने म्हणजेच नागवेलीची 2 पाने म्हणजे एक जुडी, 2 पानाची एक जोडी अशी 2 पाने, त्याच्यावरती एक नाणं म्हणजे 1 रुपयाचं असो 2 रुपयाचं असो तुमच्या इच्छेने एक नाणं ठेवायचं आहे. एक सुपारी ठेवायची आहे. 21 दुर्वांची एक जुडी घ्यायची आहे. लाल रंगाचं फुल म्हणजे जास्वंदीचं फुल घ्यायचं आहे. आता जास्वंदीचं फुल मिळालं नाही तर लाल रंगाचं गुलाबाचं फुल घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने एक फळ घ्यायचं आहे. आता फळ हे फक्त डाळिंबाचंच फळ घ्यायचं आहे इथं. आता म्हणाल की डाळिंब नसेल तर काय करू, तर डाळिंब भेटतील तुम्हाला, डाळिंबाचंच फळ तुम्हाला लाल रंगाचं म्हणजेच डाळिंबाचं फळ तुम्हाला घ्यायचं आहे. आणि अगरबत्ती, त्याचसोबत तुम्हाला गुळ व खोबऱ्याचा नैवेद्य, खोबऱ्याची वाटी अर्धी आणि गुळाचा खडा, एवढं सगळं साहित्य तुम्हाला मंदिरात जाताना घेऊन जायचं आहे. काय काय सांगितलं मी, नारळ, 2 नागवेलीची पाने, त्याच्यावरती एक नाणं, एक सुपारी, त्याच पद्धतीने 21 दुर्वांची एक जोडी, नंतर तुम्हाला लाल रंगाचं एक फुल, त्याच पद्धतीने एक डाळिंब आणि तुम्हाला गुळ व खोबऱ्याचा नैवेद्य, एवढ्या सगळ्या वस्तू तुम्हाला जाताना एका ताटामध्ये घेऊन ज्या दिवशी म्हणजे परवापासून तुम्ही करणार असाल किंवा काही अडचण असेल तर कोणत्याही मंगळवारपासून तुम्ही ही सेवा करू शकता. मंदिरात जाताना सकाळी लवकर शुचिर्भूत व्हायचं, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आणि आपल्या जवळपासच्या मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे. या सगळ्या वस्तू सकाळीच घेऊन जायच्या आहेत. सकाळी गेल्यानंतर तिथे जायचं, गणपती बाप्पाला मनोमन प्रार्थना करायची आहे. ज्या काही वस्तू नेलेल्या आहेत त्या नारळ, नागवेलीची पाने, नाणं जे काही आहे ते तुमच्या हातात पकडायचं आहे. गुळ व खोबऱ्याचा नैवेद्य तेवढा खाली ठेवायचा, बाकीच्या सर्व वस्तू तुम्हाला हातात पकडायच्या आहेत. आणि गणपती बाप्पाला मनोमन सांगायचं आहे की तुम्ही आजपासून 120 दिवसांची सेवा सुरू करणार आहात आणि या या मंत्राचा जप करणार आहात, तर याच्यात कोणताही खंड पडू देऊ नका, निर्विघ्नपणे माझी ही सेवा पूर्ण होऊ द्या अशी गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. तुमची जी काही मनातली इच्छा आहे, कशासाठी करत आहात ते सगळं सांगायचं आहे. तुमचं नाव, तुमचं गोत्र बोलायचं आहे आणि जी काही इच्छा आहे ती सांगायची आहे आणि ते सगळं गणपती बाप्पाच्या चरणाशी तुम्हाला अर्पण करायचं आहे. नंतर गुळ व खोबऱ्याचा देखील नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. 5 मिनिटं तिथे शांत बसायचं आहे आणि डायरेक्ट परत आपल्या घरी यायचं आहे. कारण ज्या सात्विक लहरी मंदिरामध्ये असतात त्या कुठेही नसतात, आपल्या घरात देखील तितक्या सात्विक लहरी नसतात बरं का. त्यामुळे त्या सात्विक लहरी घेऊन आपल्या घरामध्ये आपल्याला यायचं आहे. घरामध्ये आणि इकडे तिकडे कुठे जात बसायचं नाही, डायरेक्ट घरी यायचं. घरी आल्यानंतर तुम्हाला 121 वेळा जो मंत्र सांगणार आहे तो जप करायचा आहे. म्हणजे बघा आता 121 वेळा, आता पहिला प्रश्न असा असतो की 121 वेळा जप कसा करायचा किंवा काउंट कसा करायचा, हा पहिला प्रश्न येतो. माळेमध्ये तर 108 मणी असतात, मग आम्ही या मंत्राचा 121 वेळा जप कसा करू, काउंट कसा करू, हा पहिला प्रश्न येतो. भरपूर वेळा हा प्रश्न आलेला आहे कमेंटमध्ये आपल्या. तर बघा कशा पद्धतीने करायचं त्याचं उत्तर आता मी सांगते तुम्हाला. आपल्या एका माळेमध्ये तुळशीची माळ असो किंवा दुसरी कोणतीही माळ असो, एका माळेमध्ये 108 मणी असतात, बरोबर. मग तुम्हाला जो मंत्र सांगणार आहे तो 121 वेळा बोलायचा आहे. मंत्र कोणता आहे तो अगोदर ऐकून घ्या. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. हे ते लक्ष द्या की मी मंगलमूर्ती म्हणत नाहीये, मंगलमूर्ती नाही, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा असा हा मंत्र आहे. आणि व्यवस्थित बोलायचा नाही. भरपूर जण काय करतात, मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितना, मंगलमूर्ती नाही म्हणायचं, ही ते चूक होते आणि भरपूर वेळा कधी कधी त्याचे अनुभव येत नाहीत. आपल्याला काय म्हणायचं आहे, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा असा हा मंत्र आहे. या मंत्राचा व्यवस्थित उच्चार करायचा. एक माळ घ्या, माळेवरती 108 मणी असतात, 108 वेळा तुम्हाला म्हणजे एक माळ जप करायची म्हणजे तुमचं 108 वेळा झालं. नंतर बोटावरती मोजायचं किती वेळा, 13 वेळा. 108 वेळा मणी झाले आणि 13 वेळा बोललं की तुमचं बरोबर 121 वेळा काउंट होतं. ही सेवा 120 दिवसांची असणार आहे. किती दिवसांची? 120 दिवसांची असणार आहे. आणि जो मंत्र सांगितलेला आहे त्या मंत्राचा जप रोज तुम्हाला 120 दिवस तुम्हाला हा जप करायचा आहे. रोज तुम्हाला 121 वेळा हा जप करायचा आहे. अशा पद्धतीने 120 दिवसांची सेवा आणि दररोज 121 वेळा या मंत्राचा जप करायचा आहे. अशी ही सेवा आहे. सेवा काळामध्ये ज्यावेळेस मासिक धर्म येतो त्यावेळेस ते 5 दिवस तुम्हाला स्किप करायचे आहेत आणि नंतर सुरुवात करायची आहे, कंटिन्यू करायचं आहे. पण सुतक विटाळा आला, दुसरा प्रश्न, सुतक विटाळा आला तर तुम्हाला नव्याने सुरुवात करावी लागते. म्हणजे सुतक आलं, विटाळा आला तर सेवा तिथे स्टॉप करायची आणि पुन्हा नव्याने तुम्हाला सुरुवात करावी लागेल. म्हणजे समजा तुमचे 30 ते 35 दिवस झालेत या सेवेचे आणि मध्ये सुतक वगैरे आलं तर तुम्हाला पुन्हा नव्याने पहिल्यापासून तुम्हाला सुरुवात करावी, नव्याने सुरुवात करावी लागणार आहे. अशा पद्धतीने या दुसऱ्या प्रश्नाचे देखील उत्तर आहे. आता या सेवा काळामध्ये आपल्या घराचे गुरुचरित्र जर पारायण घडलं तर अतिशय अतिशय सुंदर असं होतं, म्हणजे आपल्या मनातील इच्छा लवकर पूर्ण व्हायला देखील मदत होते. त्याच पद्धतीने दररोज तुम्हाला जोपर्यंत तुमची सेवा सुरू आहे तोपर्यंत किंवा तुम्ही नित्यसेवेमध्ये जरी या सेवेला ऍड केलं तरी देखील चालेल. दररोज तुम्हाला सायंकाळच्या वेळेस 21 वेळा घोरष्टक स्तोत्र बोलायचं आहे. 21 वेळा घोरष्टक स्तोत्र म्हणजे जे काही कष्ट किंवा घोर कष्ट आपल्या जीवनात आहेत ते कमी व्हावे यासाठी आपल्याला ही सेवा संध्याकाळच्या वेळेस, सायंकाळच्या वेळेस प्रदोष काळामध्ये दिवे लागण्याच्या वेळेस करायची आहे. दररोज 21 वेळा घोरष्टक आणि खूप सोपं आहे आणि छोटंसं आहे, जास्त वेळ घेत नाही तुमचं ते. एक घोरष्टक स्तोत्र व्हायला तुमचं 1 ते 1.5 मिनिटं जातं फक्त आणि तुम्ही हे सहज करू शकता. त्यामुळे या सेवेसोबत हे देखील तुम्हाला ऍड करायचं आहे. फक्त मासिक पिरियड्स असतील तर तुम्हाला 5 दिवस स्टॉप करून नंतर कंटिन्यू सुरू आहे त्या, म्हणजे पहिले 15 दिवस झाले तर 5 दिवस मधले सोडायचे आणि परत ज्या दिवशी तुमचे मासिक पिरियडचे 5 दिवस होतील नंतर तुम्हाला 16व्या दिवसापासून असं सुरुवात ठेवायची आहे. फक्त सुतक वगैरे आलं तर तुम्हाला स्टॉप करायचे आहे. नंतर असा एक प्रश्न असतो की आम्ही नॉनव्हेज खावं का, मांसाहार करावा का? बघा, तसं काही याच्यामध्ये सांगितलेलं नाहीये, पण मला विचाराल तर कोणतीही सेवा संकल्प घेऊन जर आपण करत असो तर त्याच्यामध्ये मांसाहार करू नये, म्हणजे आपल्याला त्या सेवेचं फळ त्वरित मिळतं. पण भरपूर ठिकाणी असं होतं की पाळलं जात नाही, मग आम्हाला म्हणजे इच्छा आमची होत नाही की सोडावं वगैरे, तर आम्ही खाऊन करू का? प्रत्येकाच्या इच्छेनुसार आहे. याच्यामध्ये असं सांगितलं नाही की तुम्ही मांसाहार करूच नये, पण मला पर्सनली विचाराल तर संकल्प घेऊन कोणतीही सेवा करताना आपण मांसाहार करू नये, एवढंच मी प्रत्येकाला उत्तर देत असते. आणि आपल्या चॅनेलवर प्रत्येकाच्या कमेंटचं उत्तर देखील दिलं जातं, म्हणजे ज्यांच्या ज्या ज्या शंका आहेत किंवा कोणाला कोणती सेवा हवी असेल तर ती देखील दिली जाते. त्यामुळे तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारायला अजिबात विसरू नका. जर ही सेवा तुम्ही मनोभावे केली तर तुम्हाला याच्यात हमखास 100% यश मिळणार म्हणजे मिळणारच आहे. 120 दिवस पूर्ण व्हायच्या अगोदर जर तुमची इच्छा पूर्ण झाली तर तुम्ही ही सेवामध्ये सोडायची नाही, तुम्ही नव्याने मध्ये सोडायची नाही, तुम्हाला कंटिन्यू 120 दिवसांचा संकल्प घेतला आहे तेवढ्या दिवसांची सेवा तुम्हाला कंप्लीट करावी लागणारच आहे. बरं, भरपूर लोकांचे असे देखील प्रश्न येतात की आम्ही सासरी आहोत, माहेरी आहोत, आम्हाला माहेरी ही सेवा करायची आहे तर चालेल का? बघा, जर तुम्ही माहेरीच असाल तर माहेरी 120 दिवसांची सेवा करा. पण कधी कधी असं होतं की आम्ही सासरी या सेवेला सुरुवात केली होती पण काही कारणास्तव आम्ही माहेरी आलो आहोत, मग माहेरी आम्ही कंटिन्यू करू शकतो का? बघा, तसं तर तुम्ही करू शकत नाही, पण जिथे श्रद्धा आहे, जिथे भक्तिभाव आहे तिथे कशालाच बाकीचं कोणत्याच प्रश्नांना जागा नाहीये. त्यामुळे तुम्ही कंटिन्यू करा, काही हरकत नाहीये. तुम्ही श्रद्धा ठेवून करत असाल तर काही हरकत नाहीये, कारण सेवा करणं महत्वाचं आहे. तुम्ही कुठे आहात, काय आहात हे महत्वाचं नाहीये. तसं तर सासरीच कंप्लीट करावी, पण काही कारणास्तव भरपूर वेळा आता भरपूर प्रसंग घडतात प्रत्येकाच्या जीवनामध्ये. जर तुमच्या जीवनामध्ये असं काही घडलं असेल तर तुम्हाला ही सेवा काही कारणास्तव माहेरी करावी लागत असेल, अर्धी तुमची सेवा झालेली आहे, नव्याने सुरुवात करता आली तर उत्तमच आहे, नसेल तर तुम्ही कंटिन्यू ठेवा आणि तुम्ही ती सेवा कंप्लीट करा. मनात कोणतीही शंका आणू नका, फक्त त्या सेवेवरती पूर्ण श्रद्धा विश्वास तुमचा असायला हवा. आणि प्रदीप दादांनी दिलेली सेवा आहे म्हणजे तुम्हाला माहीतच असेल की किती अनुभवी व प्रचिती देणारी या सेवा आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच ह्या सेवा एकदा करून पहा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत झालेले सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.